नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. Shinde गटाचे युवा सेना उपशहर प्रमुख अजय जमदरे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे नुकतेच उद्घाटन करण्यात आले. बदलापूर शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या हस्ते या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमात अजय जमदरे यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा देखील देण्यात आल्या. तसेच बदलापूर पूर्व येथील राज ग्रुप सोसायटीमधील विकास यांची नियुक्ती देखील करण्यात आली. अजय जमदरे यांना लागल ती मदत करण्याचं आश्वासन शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी माध्यमांशी बोलताना दिलं. या कार्यक्रमाला एकंदरीतच शरद म्हात्रे, शिवसेना विभाग प्रमुख राजेश शिंगटे, अंबरनाथ तालुका प्रमुख बाळाराम कांबरी, युवासेना रोहन पाटील सोबतच अरुण बाईकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. अजय जमदरे यांना पुष्पगुच्छ देत अनेक कार्यकर्ते तसेच मित्रमंडळींनी शुभेच्छा देखील दिल्या. प्रतिनिधी अनिकेत सोनावणेसह राहुल साळवे, Thalak varta, Badlapur.
एक शहराला युवा नेतृत्व भेटलंय आणि आज त्यांच्याच माध्यमातून जर आपण पाहिलं तर आपल्या हस्ते उद्घाटन झालंय शाखेचं. कशा प्रकारे एकंदरीत शिवसेना जी आहे ती रणारणात आपण पसरवणार आहात?
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व आताचे उपमुख्यमंत्री नगरविकास मंत्री शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचं झंझावात चालू आहे आणि या बदलापूर शहराला एक वेगळ्या प्रकारचा विकासाकडे नेण्यासाठी शिंदे साहेबांच्या माध्यमातून भरीव निधी या ठिकाणी प्राप्त करून दिलेला आहे. तसंच संघटनात्मक जे आहे अजय सारखे तरुण आहेत यांना कुठेतरी लोकसेवेमध्ये लोकप्रतिनिधी होण्यासाठी संधी मिळावी यासाठी प्रत्येक तरुणाला ते त्याच्या अंगामध्ये जे कौशल्य असतात त्या कौशल्यांना वाव मिळण्यासाठी त्यांनी आज युवा सेनेचं आम्ही त्याला उपशहर प्रमुख पद दिलेलं आहे. नक्कीच हा खरवई विभाग होता. या खरवई विभागाची पहिले लोकसंख्या 1,500-2,000 होती. आता या खरवई विभागाची लोकसंख्या कमीत कमी 8,500-9,000 झालेली आहे. या ठिकाणी नवं उमदं नेतृत्व आम्हाला या ठिकाणी तयार करायचं होतं. चंद्रकांत म्हात्रे या ठिकाणी आमचे शिवसेनेचे नगरसेवक होते. हे या ठिकाणी बाळाराम कांबळे असो, चेतन दुले असो, मंगेश दुले असो, सर्व जमदरे कंपनी हे पहिल्यापासून यांची नाल शिवसेनेशी जोडलेली आहे. आणि खरोखरच आज अजय जमदरेसारखा नवतरुण राजकारणामध्ये पुढे येण्यासाठी सरसावलेला आहे. नक्कीच त्याला मी शिवसेना शहर प्रमुख म्हणून जरी त्याला युवा सेनेचं उपशहर प्रमुख पद दिलेलं असेल तरी त्याला जी जी मदत त्या विभागात असेल कमीत कमी एकनाथ शिंदे साहेबांनी आता यांच्या विभागासाठी 4.5 कोटी रुपयाचा निधी या खरवई विभागासाठी त्यांच्या तलावाचं सुशोभीकरण असेल, कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते असतील यासाठी दिलेला आहे. नक्कीच हा खरवई विभाग पुढच्या प्रकारमध्ये विकासापासून वंचित राहणार नाही. आपले राजेश जमदरे असेल, सर्व आमचे शिवसेनेचे पदाधिकारी असतील यांच्या माध्यमातून अजय जमदरे त्यांच्या नेतृत्वाखाली या विभागात काम करेल. नक्कीच त्याला कुठच्याही पॉलिटिकली अडचण या विभागात निर्माण होणार नाही. शिवसेनेचे सर्व पदाधिकारी खंबीरपणे त्याच्या ठाम पाठीशी उभे राहतील.